पुस्तक परीक्षण चतुर तेलानी रामाच्या गोष्टी. माझे नाव वैष्णवी भारत वानखडे. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाळा क्रमांक एक. मी आता सातवी शिकत आहे. मला पुस्तके वाचायला खूप आवडतात. त्यामुळे आम्ही सगळे विद्यार्थी वाचनालयामध्ये पुस्तके वाचायला जातो जात असतो आणि त्या पुस्तकमधलीच मी हे एक वाचलेले पुस्तक आहे. त्या पुस्तकचे नाव आहे चतुर तेनाली रामाच्या गोष्टी. मी हे पुस्तक वाचले. या पुस्तकमध्ये एकूण सव्वीस गोष्टी आहेत. मला या पुस्तकमधली एक गोष्ट खूप आवडली. त्या गोष्टीचे नाव आहे पोपटाची जबाबदारी. या गोष्टीमध्ये कोणीतरी कृष्णदेवरायांना पोपट भेट दिली होता. त्यांना तो पोपट खूप आवडायचा, म्हणून त्यांना तो सुरक्षित, छान आणि व्यवस्थित राहण्यासाठी त्यांनी एक नोकर ठेवावा म्हणून कृष्णदेवरायांनी एक नोकर ठेवला आणि बोलले, जर का माझ्या कानावर पोपट मेल्याचा समाचार आला तर तुम्हाला आपल्या प्राणास मुकावे लागेल, असे म्हणाले. नोकराने पोपटाला छान प्रकारे सांभाळले आणि त्याची देखभाल केली. पण एके दिवशी अचानक बिचारा पोपट मेला. नोकराला काही सुचेना, कारण हे जर का महाराजांना सांगितलं तर ते ऐकताच मृत्यूदंड देतील. म्हणून मग नोकराने तेलानी रामाला भेटला आणि त्याला हे जे काही झाले ते सर्व सांगितले. यावर तेनाली रामा म्हणाले, नको घाबरू, मी सांगतो महाराजांना, असे म्हणाले आणि महाराजांकडे घाबरत घाबरत गेले आणि म्हणाला, महाराज, तो पोपट आपला पोपट तो बोलत नाही, खात नाही, पित नाही, त्याचे पंखसुद्धा हलत नाही, फक्त पाहत राहतो, त्याचे डोळेसुद्धा हलत नाही. हे हे ऐकताच महाराज हैराण झाले आणि स्वतः पोपटाच्या पिंजऱ्याजवळ पोचले. त्यांनी पाहिले की पोपटाचे प्राण गेले आहे. ते तेलानी रामाला म्हणाले, सरळ सरळ हे का सांगितले नाही पोपट मेला आहे? तू जर महाभारत तू तर महाभारतच ऐकवले. महाभारत? आपण तर सांगितले होते की जर पोपट मेल्याची बातमी दिली तर त्याची रखवाली करणाऱ्याला मृत्यूदंड दिला जाईल, म्हणून मी सांगितले नाही. जर का मी तुम्हाला सांगितले असते पोपट मेला म्हणून तर बिचारा नोकर आता मृत्यूदंडाखाली उतरला असता. महारा रा राजा कृष्णदेवराय या गोष्टीवर खूप प्रसन्न होते. तेलानी रामाने एका व्यक्तीचा जीव वाचविला. म्हणून आपण कोणाला संकटात असलेल्या व्यक्तीला मदत केली पाहिजे. ते आपल्याला कधी आपला मैत्री मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण किंवा इतर कोणी असे संकटात भेटले तर त्यांना मदत केली पाहिजे. आपले आईवडील आपल्याला हमेशा हे सांगत असतात, सगळ्यांना मदत केली पाहिजे. आपण कोणाला मदत केली तर ते सुद्धा आपल्याला मदत करतात. म्हणून आपण सगळ्यांना मदत केली पाहिजे आणि आपल्याला दिलेली हे जबाबदारी आपण नीट पूर्णपणे व्यवस्थितपणे केली पाहिजे.